सुंदर दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती आणि सकाळी सकाळी म्हटलं उन्हात बसावं थोडा वेळ, कारण दुपारचं किंवा असं कडक ऊन मला सूट होत नाही. सकाळी सकाळी बसलं की जरा बरं म्हणतं. स्किनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग मला त्रास होतो, म्हणून मग एवढं कडक ऊन जमत नाही. पण सकाळचं असल्यावरती ठीक आहे. तर छान सकाळी वरती येऊन बसायचं म्हणून वरती आले होते टेरेसला. ऐक, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि छान मस्त आज इतकं फ्रेश वाटतंय. रोजच वाटतं, पण आज बरेच दिवसांनी ना सकाळी सकाळी वरती आले टेरेसला. खूप थंडी तर फार सुटली आहे आणि आत्ता वाजले आठ. आज स्वयंपाकाचा वैताग नव्हता, कारण विकी आज लवकर गेला होता, त्यामुळे जेवण काय बनवायचं नव्हतं. आता वेदाच्या टिफिनला जर त्याला पोह्याचा चिवडा न्यायचा आहे तर तो मी देईन आणि बघूया आता. सकाळची छान सुरुवात. तर काल ना संडे होता, काल मम्मीकडून छान हेअर ऑइल हेअर ऑइल करून घेतलं होतं, केसांना तेल लावलं होतं आणि मग आज परत हेअर वॉश केला. आता बघूयात. सकाळी सकाळी भारी वाटतं ना, जो तो आपापले कामं करतो प्रत्येकजण, ज्याला त्याला आपलं आपलं काम. तर ठीक आहे, चालायचं. मस्त छान सूर्यदेवाचं दर्शन, खूप फ्रेश वाटतं. आणि आली एक तीन चार दिवसापासून एवढी थंडी सुटली ना की विचारायचंच नाही, एवढी बऱ्यापैकी जास्त थंडी सुटली आहे. आणि एवढं सकाळी तर इतकं गार लागत होतं ना की विचारा विचारायचंच नाही. मला ना वेदासाठी आणि माझ्यासाठी स्वेटर घ्यावा लागणार आहे, कारण आमच्या दोघांना पण स्वेटर नाही आहे. रात्री गुड मॉर्निंग.
जेव्हा दिलं पहिलं.
हां देते. तिने टोस्ट आणल्या होत्या ज्या की मला फार आवडतात आणि इकडे वेदाला दिलं होतं मी चहा, आता मी घेते. ते खाली सांडतं म्हणून मला हे असंच घ्यायला बरं पडतं. तर आता मी नाश्ता करून घेते गरम गरम. मला नुसता चहा घासाच्या खालीच उतरत नाही, कारण ती वेळेस नाही कधीच मला नाही आठवत की मी नुसता चहा पिला. एक वेळेस खायला नसेल तर मी चहा घेणार नाही, पण मला ते खायला पाहिजे चहासोबत, नाही तर मग मी नाही चहा घेऊच शकत नाही मी तसा. तर इकडे मी आता पोहे भाजून घ्यायला टाकले. जसं की मी म्हटलं तुम्हाला वेदाच्या टिफिनला चिवडा द्यायचा आहे मला. थोडेसे पोहे रोस्ट करून घ्यायचे आणि मग जिरी, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता त्याची फोडणी देऊन घ्यायची. आता हे मी कट करून घेते. मिरच्या सुकल्यात थोड्याशा, कारण आता बरेच दिवस झाला आणून, तर ज्या ज्या चांगल्या आहेत त्यातल्या काढून घेऊन मग फोडणी देऊन घेते. म्हणजे पोहे थोडे रोस्ट करून घेतले, असे कुरुम कुरुम झाले पाहिजे थोडेसे. त्यानंतर इकडे शेंगदाणे तळायला टाकले. शेंगदाणे तळून मिरची आणि कढीपत्ता टाकून फोडणी द्यायची, हळद घालून घ्यायची. मग चिवडा पोह्यांचा
बनवते बस काही
शूट वेदा करतोय, त्यामुळे त्याला एवढं प्रॉ प्रॉपरली घेता येत नाही, पण घेतोय तो, ट्राय करतोय. ठीक आहे, आता तू कर स्टार्ट ब्लॉगिंग. तू कर ब्लॉगिंग, सांग काय काय,
थांब स्टार्ट केलं. आता चिवडा चिवडा आणि टाकला, चिवडा घेतला आणि टाकलाय आता पोहे, चिवडे पोहे.
मोठ्याने सांग, मोठ्याने. पोहे काय टिफिनला न्यायचं का तुला?
हा टिफिनलाच न्यायचं.
आज भाजी चपाती नको
आणि काय भाजी चपाती भाजी चपाती भाजी चपाती.
म्हणून हे न्यायचं का?
हा
इकडून ये. तर वेदा म्हणतो काय रे रोज भाजी चपाती कंटाळा येतो का तुला खायचा?
हा
इकडे बघून बोल, नाही आवडत का?
हा
मग काय पाहिजे तुला डब्याला रोज रोज?
मला चिकन बिकन पाहिजे.
डब्याला नाही देत का चिकन?
नाही, पनीरची भाजी नसते तसं
मग रोज रोज आता ह्याला रोज पनीरची भाजी, बर्गर, पिझ्झा कुठून द्यायचा असं डब्याला?
बाहेर नाही न्यायचं.
बाहेरून आणून द्यायचा बघा. मग आता चिवडा घेऊन जा ना, आवडतो ना तुला?
हा ए आई, तिथे गेल्या पूर्ण ते तर कडक होत आणि मला तिखट लागते.
हम्म. चिवडा
दोन दोन मिनिटाला पाणी प्यावं लागतं.
कमी तिखट केलाय मी, गॅस बंद करते आता. आणि छान परतून घेतलाय, छान टेस्ट लागते अशी, छान परतला खुसखुशीत केलं ना मग भारी वाटतं.
आणि चॉकलेट खाते हा.
हा रात्री खाल्लंस, आता खाल्लंस. ती तुझ्या आवडीची नाही किटकॅट, ही माझ्या आवडीची चॉकलेट. दाखव, दे चल, दे ना.
अर्धी अर्धी मिळणार.
अर्धी अर्धी मिळणार म्हणजे माझ्यासाठी आणली ना अर्धी अर्धी.
ए बाबाजी माझ्यासाठी आणली.
नको मला, खातो सकाळ सकाळ.
हो खरंच.
हम्म खावा. जसं वय वाढतं ना तसं आवडी निवडी चेंज होतात माणसाच्या. कारण एक टाइम होता मला किटकॅट फार आवडायची. मला कधीच डेअरी मिल्क आवडली नाही. मला किटकॅट आणि एक मंच भेटायची जी की मला फार आवडायची.
मोठी होती ना,
मंच, पर्क, मंच आणि किटकॅट ह्या तीन कॅडबरी होत्या, मला फार आवडायच्या.
मला पण आवडते.
ते काय म्हणतात ते फाईव्ह स्टार तर मी कधीच खाल्ली नाही, जी की मला कधी आवडली पण नाही.
माझं सांग ना तुझं,
खूप स्टिकी असायची ती, दाताला चिकटायची.
तुला सांग ना, मी खाल्ली एकदा, मी खाल्ली.
वेदाला आवडतात, वेदाला सगळे चॉकलेट्स आवडतात. त्याचा टिफिन वगैरे भरला आणि आता मी निघतेय. त्याचे सगळे काढून ठेवले इथं. हे धुतलेले कपडे आहेत, आता आल्यावर घड्या करून त्याचे टिफिन वगैरे भरून बॅग कपडे वगैरे सगळं काढून आता तो क्लासला गेलाय. तर आता मी पण निघते. आमची देवपूजा झालेली आहे आता इकडं. दीदीने छान आज पण सुंदर अशी रांगोळी काढली. रोजच्या रोज रांगोळी असते, मी पण काढते, पण कधी हवेने दिवा विजलाय बरं का. तुळशीचं छान रोपटं आहे, हे लावायचे. बघू, छान आहे आजची पण रांगोळी छोटी. काय आणलंय ते?
तुला काय वाटतंय?
कौवा बिर्याणी आणली त्याने.
कबाब बिर्याणी का निलंगा राईस आहे.
<laughs> कौवा बिर्याणी आणली, कौवा बिर्याणी. कसला असतो निलंगा राईस बघू.
भाताचा तांदळाचा असतो.
आणि ते आंबट लागते, आंबट लागते.
आंबट नाही लागत येडे.
मी खाऊन बघितलं एकदा,
हा, एकदा एकदा खाली काय होतंय
ते आंबटच होतं बाबा.
तुला? मग तू इटल्या दिला असं इटल्याला.
नालाय
आयो चम्मच हो भाई.
एकच होय.
तुला किती पाहिजे? पंचवीस रुपये अजून.
अच्छा, हे पंचवीस रुपयात आलं होय.
हा मग
कसं लागतंय ते.
खा ना.
तसलं टाकू नको त्याच्यात, थांब जरा. ह्याच्यात दे मला, ह्याच्यात ओसाक दे मला थोडासा काढून, मग तू मिक्स कर, तुला काय मिक्स करायचं ते.
बटाट्याची भाजी येडी घे ना. ही मस्त मजा आहे का
शी
खायची? खाऊन बघ बरं.
थांब एक मिनिट, आंबट लागतो मग बघून दे.
बघ ना.
आणि घरात भाजी ती होतं काऊन नाही.
या सोमवारी का कळतं का तुम्हाला?
हम्म
काय का?
हम्म चांगलं लागते.
हा मग तुला आंबट, मग तुला इटल्या.
तर मी ना आता क्लिनिकला आली आहे. क्लिनिकचं तुम्हाला पसारा दाखवते. त्या दिवशी सॅटर्डेला उशिरापर्यंत पेशंट होते आणि मग साडेनऊ पावणे दहाला मी पण. हा पसारा बघा आता सगळा क्लिनिकचा. मी एखाद्या दिवशी लवकर गेले ना तर दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी मी येईन त्या दिवशी हा सगळा पसारा पडलेला असतो. तर आता हे सगळं मी आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. घरी आले दुपारी, नाश्ता जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि पाणी येणार होतं आज, मग पाणी भरलं. बाकी काही शूटच केलं नाही कारण क्लिनिकला आज मॅम नव्हते, त्यामुळे शूट करायला आज क्लिनिकला पण काही नव्हतं. अक्षू, अक्षू अक्षू, अक्षू नाही वाटतं घरात. आता मी वरती टेरेसला जाऊन लॉक लावते पहिलं, आता मग लई पोरं येतात टेरेसवरती, लई वैताग देतात.
हलतो, दातावर दात टेकल्यावर दुखतो.
इतके सारे पेशंट आहेत आज, सगळे ट्रे लावून ठेवलेत.
दुखत नाही, फक्त त्याच्यावर ते कडक काही खाताना ते भाकरी नाही चावता येत त्याच्या त्याच्यामुळे मऊ होतं खायला.
हा रूट कॅनलचा, खाली ओ पी डी, हे कंपोजिट,
तुम्हाला जेव्हा करायचं असेल तेव्हा करू, तसं काही नाही, पण त्याला काढायची गरज नाही.
हे एक्सरे काढलेत, हे पेशंट्स मागे
ठीक आहे, तो चांगला दात आहे, तो थोडा पुढच्या साईडला आहे.
बऱ्यापैकी पेशंट आहेत आज, कारण आज सोमवार आहे म्हणून.
काढला तर मग बसवण्यासाठी अजून मागचा आणि पुढच्या दाताचा रूट कॅनल करावा लागतो आणि मग दाताचे ब्रिज बसतो. आता हळूहळू काय होतंय, वरून आपल्याला पोपट दिसतंय, मग हळूहळू काय होणार, हा जो तो परत दुखायला लागला तर मग परत परत गोळी नका घेऊ, कधीतरी तुम्हाला हेच करावं लागतं.
छोट्या पेशंटचा रूट कॅ रूट कॅनल आहे, त्यासाठी मग हे जी I C असतं, म्हणजे की फायनल त्यांच्या फायनल जे असतं ते फायनल हे भरतो आपण लहान मुलांसाठी, आणि मोठ्यांचं जे असतं ते कंपोजिट असतं
हां, त्याच्यासाठी तुम्ही काही नाही, मी नॉर्मल गोळी देऊन ते लॅक्टेशनमध्ये प्रॉब्लेम नाही करणार. नाही, तसं दुखतच नाही तो, फक्त चावतानाच प्रॉब्लेम येतोय, कधीतरी दुखू शकतो असं आहे.
हे छोट्या मुलांसाठी. तर आता सगळे पेशंट संपले. खूप पेशंट होते संध्याकाळी, कारण सकाळी सर नव्हते आलेले, मॅम पण नव्हते अवेलेबल. आणि आता झाले जरा थोडं रिलॅक्स. आता वाजलेत साडेआठ, साडेआठ पावणे नऊला मी पावणे नऊ नऊपर्यंत मी पण निघेल. घरी जाऊन जेवण बनवायचं. आज काय विकी घ्यायला येणार नाही, आज मलाच जावं लागेल. तर चला थोडा आराम करते आणि मग मी निघते. तोपर्यंत एखादं ओ पी डी आलं की झालं बस. तर चला मैत्रिणींनो, मी इथं व्हिडिओचा एंड करते. तर काहीसा आजचा दिवस असा होता. संध्याकाळी आल्यावरती मसाले भात केला आणि जेवायला घेतलं, कारण खूप दमले होते. तर असंच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू परत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना धन्यवाद.